सातपूरच्या प्रबुद्ध नगर येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती उच्चशिक्षित विद्यार्थ्यांना व्याख्यान छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, शाहू महाराज व बाबासाहेबांचे जीवनचरित्र पुस्तक भेट देऊन साजरी करण्यात आली. कार्यक्रमाची सुरुवात महाकारुणी तथागत गौतम बुद्ध व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीचे पूजन व पुष्पहार अर्पण करून बुद्ध वंदनाने करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस विद्यार्थिनींनी संविधान प्रस्ताविकेचे वाचन केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष वैशालीताई शेंडे यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोहन मांजरे यांनी सामाजिक कार्यकर्ते बजरंग शिंदे यांच्या कार्याचे कौतुक केलं. कॅप्टन कुणाल गायकवाड यांनी आपल्या भाषणात म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मानवमुक्तीसाठी अनेक आंदोलन लढले, उभारले. त्यामध्ये माझे आजोबा दादासाहेब गायकवाड यांना जो पत्र व्यवहार केला ते पत्र आजही आमच्याकडे संग्रहित आहे. बाबासाहेबांचे कार्यात दादासाहेब गायकवाड यांचीही मोलाची साथ होती. ते भाग्य आमच्या कुटुंबाला मिळाले. वंचित बहुजन आघाडी नाशिक जिल्हा उपाध्यक्ष नितीन मोहिते यांनी आपल्या भाषणात बाबासाहेबांचं राहणीमान, त्यांचं शिक्षण, त्यांनी केलेले क्रांतीचे अनेक उदाहरणे, त्यांचे युवा विद्यार्थी व समाजातील असलेले मार्गदर्शन आपल्या भाषणात व्यक्त केलं. पुस्तकासाठी राजगृह बांधणारे बाबासाहेब आंबेडकर जगातील महान विद्वान संबोधले जातात. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भाषण बजरंग शिंदे यांनी केले. प्रास्ताविक भाषणामध्ये प्रवर्तक सामाजिक विकास संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात अनेक वर्षांपासून विविध उपक्रम राबवले जात असून सर्व महापुरुषांच्या जयंती साजरा करणे म्हणजे त्यांनी दिलेल्या मार्गावर नवीन पिढीला छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांचे आदर्श विचार आत्मसात करून समाजाला, देशाला प्रगतीपथावर नेण्याचं काम होईल हा संकल्प ठेवून सदर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमात माजी नगरसेविका ज्योती शिंदे यांच्या हस्ते आलेल्या पाहुण्यांची शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. स्वागत गीत गायक प्रथमेश चंदू पालवे यांनी लय बल आले आपल्या दुबळ्या पोरात बाबासाहेबांमुळे तुझ्या अन माझ्या घरात सादर केले. या प्रसंगी केंद्रीय विद्यालय नेहरू नगर शंकर सो सर, चंद्रकांत गायकवाड सर, उद्योजक अक्षय कांबळे, प्रकाश साळवे, आप्पा आव्हाड, कैलास सोनवणे, देविदास अहिरे, रमेश जाधव, फकीरा शार्दूल, दिनेश गोटे, संतोष जाधव, रमेश मोरे, अशोक वावळे, भाऊसाहेब पवार, संतोष पगारे, गौतम कापुरे, सोनू गांगुर्डे, बाबूराव खरात, विक्रम शिंदे, विठ्ठल साळवे, सुरेश साळवे, भास्कर वावळे, प्रकाश कांबळे, रामप्रसाद वावळे, बलराज कोरबा, प्रबुद्ध नगर जयंती महोत्सव अध्यक्ष समाधान जाधव व कार्य अध्यक्ष विशाल पवार यांचा सत्कार वैशालीताई शेंडे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी वैनुबाई पालवे, सावित्रीबाई गांगुर्डे, बेबीताई मोकळ, कुसुमबाई मोरे, मालताबाई मोरे आदी जण उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी रमेश खरात, सातपूर.